आईचा डब्बा. आम्ही लहान असताना माझी आई स्टीलच्या भांड्यात चपात्या ठेवायची. चपाती ठेवण्यापूर्वी भांड्यात खाली एक कपडा ठेवायची. ते कापडही तिच्या जुन्या सुती साडीतून फाडलेले असायचे. ते कापड गरम चपातीच्या वाफेतून पडणारे पाणी शोषून घेत असे. जसा आईच्या साडीचा पदर आमच्या कपाळाचा घाम पुसायचा. कधी कधी कापड नसेल तर आई पेपरही ठेवायची. काळ निघून गेला आणि आम्ही मोठे झालो. एकदा दिवाळीला आम्ही आईसोबत बाजारात गेलो होतो. तेव्हा भांड्याच्या दुकानात एक कॅसरोल दिसला. तो लाल रंगाचा, बाहेरून प्लास्टिकचा आणि आतून स्टीलचा होता. दुकानदार म्हणाला, हा लेटेस्ट आहे, चपात्या गरम राहतात. आम्ही आईच्या मागे लागलो, आता चपाती यातच ठेवायची. आमच्या जिद्दीपुढे आईचं काय चालणार? आता कॅसरोलमध्ये चपात्या ठेवल्या जात आहे. आईने जुन्या चपातीच्या भांड्यात पापड ठेवायला सुरुवात केली होती. पुढच्या महिन्यात माझ्या आईच्या एका मैत्रिणीने पापड ऑर्डर केले, पण ते त्या डब्यात मावणारे नव्हते, म्हणून तिने ते दुसऱ्या मोठ्या डब्यात ठेवले. आता आई त्या डब्यात पीठ ठेवायला लागली. जसजसा काळ बदलत गेला तसतशी त्या डब्याची भूमिकाही बदलत गेली. आणखी काही काळ गेला. मी लग्न करून नवीन शहरात राहायला गेलो. घर सजवण्यासाठी आईने मला खूप सुंदर, महागड्या आणि नवीन वस्तू दिल्या. पण मला नेहमी कसली तरी उणीव जाणवत होती. एकदा मी उन्हाळ्याच्या सुट्टीत आईला भेटायला गेलो, तेव्हा तिने मला कॅसरोलचा सेट दिला होता. मी म्हणालो, मला हे नको आहे, मला तो चपातीचा डब्बा पाहिजे. आई हसली, त्याचं तू काय करणार? हा घे, लेटेस्ट आहे. मी म्हणालो, हो ठीक आहे, पण ते. आई हसली आणि त्यातलं पीठ बाहेर काढून डब्बा धुवायला लागली. मी तो कपड्याने पुसला आणि माझ्या पिशवीत ठेवला. आता खुश आहेस का? मी हो म्हणालो. मी तो डब्बा खूप वापरतो. खरे सांगायचे तर एकटेपणा थोडा कमी झाला आहे. कधी बेसनाचे लाडू भरून ठेवतो, कधी पेढे, कधी ढोकळा तर कधी काही. कधी कधी पापड पण ठेवतो. एके दिवशी मुलांच्या आग्रहास्तव त्यातच केकही बनवला. आईचा हा डबा रोज नव्या भूमिकेत असतो. इथे आल्यानंतर मला आईची खूप आठवण यायची. कधी कधी वाटतं, या डब्यालाही आईची आठवण येत असेल का? त्यालाही माझ्यासारख्या आईच्या हाताचा स्पर्शाची आस असावी. शेवटी त्यानेही जवळपास अर्धे आयुष्य तिच्यासोबत घालवले होते. असेच आम्हा दोघांनाही अनेकदा आईची आठवण येते. एकमेकांच्या स्पर्शाने आईचे प्रेम जाणवते. बहुधा प्रत्येक मुलीकडे आणि मुलाकडे असा एखादा डब्बा असतोच. धन्यवाद.